अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, कामातील अडथळे दूर होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या इच्छा या सतत अपूर्ण राहतात. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या कामात सतत अडथळे येतात. एखादी इच्छा अशी असते की ज्यासाठी तुम्ही व्रत करताय, त्या इच्छेसाठी तुम्ही वर्षानुवर्ष वाट बघताय, पण ती इच्छा काही केल्या पूर्ण होत नाहीये. अशी एखादी इच्छा असेल की जी 90% येते, 2 दिवसात पूर्ण होईल याची शाश्वती वाटते, पण पुन्हा ती इच्छा अपूर्ण राहते. बघा, कितीही कठीण इच्छा असेल, सतत एखादी इच्छा अपूर्ण राहत असेल, एखाद्या गोष्टीत सतत अडथळा येत असेल, अपयश येत असेल, आपल्याला जे काही हवं आहे ते मिळत नसेल, तर त्या प्रत्येक व्यक्तीने हा उपाय आवर्जून करा. हा उपाय नाहीये खरं तर ही जादू आहे जी तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळवून देईल. मग <clears throat> विवाहापासून, नोकरीपासून, पैशांपासून, अगदी काहीही, म्हातारा व्यक्तींपासून, लहान मुलांपासून, ज्याला कुणाला हा उपाय, ही रेमेडी करायची आहे तो करू शकतो. आता मी तुम्हाला एकूण 2 रेमेडी सांगणार आहे. दोघांपैकी तुम्ही कुठलीही रेमेडी करू शकता. शक्य असेल तर तुम्ही दोघांपैकी दोनही रेमेडी केल्या तरीही चालतील. सगळ्यात पहिली रेमेडी जी आहे ही तुम्हाला आठवड्यातील कुठल्याही गुरुवारपासून सुरू करायची आहे. कुठलाही गुरुवार. आता आज गुरुवार आहे, आजपासून करा, नाही तर पुढच्या गुरुवारपासून तुम्ही ही रेमेडी सुरू केली तरीही चालेल. आता यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला एक छान कागद घ्यायचा आहे. एक कुठल्याही रंगाचा, काळा सोडून कुठल्याही रंगाचा कागद, पिवळा असेल, सफेद असेल, लाल असेल, भगवा असेल, हिरवा असेल चालेल. कुठल्याही रंगाचा एक कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत लाल रंगाच्या शाईचा एक पेन घ्यायचा आहे. जो कागद घेतलेला आहे त्या कागदावर आता मी तुम्हाला जे वाक्य सांगतेय ते वाक्य लिहायचे आहे. जो कागद घेतलेला आहे त्यावरती सगळ्यात पहिले तुम्हाला लिहायचं आहे, मी खूप भाग्यशाली आहे. बघा, त्या कागदावर तुम्हाला लिहायचं आहे मी खूप भाग्यशाली आहे. त्याच्या खाली तुम्हाला लिहायचं आहे माझ्या सर्व इच्छा, माझ्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होत आहेत. ठीक आहे, पहिलं लिहायचं आहे मी खूप भाग्यशाली आहे. त्याच्या खाली लिहायचं आहे माझ्या सर्व इच्छा, माझ्या सर्व मनोकामना पूर्ण होत आहेत. आणि त्याच्या खाली तुम्हाला लिहायचं आहे माझ्याकडे खूप पैसा आहे आणि मी खूप श्रीमंत आहे.
हे तीन वाक्य तुम्हाला त्या कागदावर लिहायचे आहेत. समजा तुम्ही ही रेमेडी करत आहात नोकरीसाठी, तर तुम्हाला चौथं वाक्य तिथे लिहायचं आहे, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे आणि मी खूप खुश आहे. समजा तुम्ही हा उपाय करत आहात विवाहासाठी, तर तुम्हाला चौथं वाक्य लिहायचं आहे, माझा विवाह जुळलेला आहे आणि मी खूप खुश आहे. समजा तुम्ही ही रेमेडी करत आहात कर्जमुक्तीसाठी, तुम्हाला लिहायचं आहे, माझ्या आयुष्यात असणाऱ्या सर्व कर्जातून माझी मुक्तता झालेली आहे आणि आत्ता मी खूप खुश आहे. समजा तुम्ही ही रेमेडी करत आहात एखादी गाडी घेण्यासाठी, तुम्हाला लिहायचं आहे, माझी स्वतःची हक्काची गाडी आलेली आहे आणि मी खूप खुश आहे. जमीन घेण्यासाठी करताय, मी जमीन खरेदी केलेली आहे, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, मी खूप खुश आहे. तुम्ही ही रेमेडी करत आहात घर घेण्यासाठी, फ्लॅट घेण्यासाठी, तुम्हाला लिहायचं आहे, मी माझ्या स्वतःचं हक्काचं घर घेतलेलं आहे आणि मी खूप खुश आहे. म्हणजे जी पण इच्छा असेल, जे तुम्हाला हवं असेल ते तुम्हाला पॉझिटिव्हिटीने तिथे लिहायचं आहे आणि समोर तुम्हाला तिथे मी खूप खुश आहे असे एक लिहायचं आहे. अशी चार वाक्य बघा, अशी त्या कागदावर तुम्हाला चार वाक्य लिहायचे आहेत. आता हा जो कागद आहे ह्या कागदाची घडी करायची आहे. चौकोनी गोल कशी करू शकता. या कागदाची छान घडी केल्यानंतर हा कागद तुम्हाला दिवसभर जवळ ठेवायचा आहे. कामासाठी बाहेर पडताय, काहीही करताय तुम्ही, सोबत ठेवा, पर्समध्ये ठेवा, खिशात ठेवा, ट्रॅकमध्ये ठेवा, कुठेही जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे तुमच्या जवळ ठेवा. रात्री हा कागद झोपताना आपल्या उशीखाली ठेवा. रात्री हा कागद झोपताना आपल्या उशीखाली ठेवा. सकाळी उठलात, आंघोळ केली की त्याच्यानंतर हा कागद उशीखालून काढा, दिव्यावरती किंवा कापरासोबत हा कागद जाळून टाका. जाळत असताना फक्त तिथे तुम्हाला एकच चित्र आणायचं आहे, माझी जी इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे, मी खूप खुश आहे, नशीब मला साथ देत आहे आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण होत आहेत. पूर्ण स्माईल देऊन एक मनात पूर्ण पॉझिटिव्ह वाईब्स तयार करून तुम्हाला तो कागद जाळायचा आहे. लगेच दुसरा कागद घ्यायचा, लगेच त्या कागदावरती जे तुम्ही आधी वाक्य लिहिलं होतं तेच वाक्य लिहायचं, पुन्हा त्याची घडी करायची आणि हा कागद दिवसभर सोबत ठेवून रात्री झोपताना उशीखाली ठेवायचा. त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा तो कागद जाळायचा, पुन्हा तिसरा कागद घ्यायचा, सेम लिहायचं. असं 11 दिवस करायचं. सलग 11 दिवस तुम्ही रोज वेगवेगळ्या कागदावरती तीच इच्छा लिहून, त्याच पॉझिटिव्ह गोष्टी लिहून तुमच्या सोबत आणि तुमच्या उशीखाली ठेवा आणि रोज 11 दिवस तो कागद जाळा. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमची 11 वर्षात पण एखादी इच्छा पूर्ण होणार असेल ना, ती 11 दिवसात पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते मिळेल. जे तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्राप्त करायचं आहे, मिळवायचं आहे, ते सगळं तुम्हाला मिळत जाईल. आता दुसरी रेमेडी बघा. दुसरी रेमेडी जी आहे ही सुद्धा तुम्हाला रात्री करायची आहे. रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाता, दुसरी रेमेडी ही कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकता, आठवड्यातील कुठलाही दिवस, जो तुम्हाला आवडतो दिवस, जो वार तुम्हाला आवडतो त्या दिवशी काय करायचं, रात्री झोपण्यापूर्वी छान एक तुम्हाला मोरपंख घ्यायचा आहे, मोराचं पीस जे तोडूनही जिवंत असतं, जे दैवी शक्तीने भरलेलं असतं, हे मोरपीस. एक मोरपीस घ्यायचं आणि एक लाल रंगाचा धागा घ्यायचा. लाल रंगाचा धागा घेतलेला त्याला तुम्हाला 7 गाठी मारायच्या आहेत. धागा घेतल्यानंतर धागा किंवा कलावा घेतला तरीही चालेल. जो धागा किंवा कलावा घेतला त्याला पहिली गाठ मारायची, इच्छा व्यक्त करायची, पण ती इच्छा पूर्ण झालेली आहे अशी व्यक्त करायची. समजा मी धागा घेतला, मी गाठ मारत आहे, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, मी खूप खुश आहे. दुसरी गाठ पुन्हा मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, मी खूप खुश आहे. तिसरी गाठ पुन्हा मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, मी खूप खुश आहे. चौथी गाठ मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, मी खूप खुश आहे. अशा 7 गाठी त्या धाग्याला बांधायच्या आणि त्याच्यानंतर 7 गाठी बांधलेला इच्छापूर्तीचा हा धागा त्या मोरपंखाला गुंडाळायचा. मोरपंखाला तुम्ही पिसारा जो वरचा भाग असतो त्याला किंवा जो खालचा भाग असतो दांडीचा त्याला कुठेही तुम्ही गुंडाळू शकता. जिथे गुंडाळायचा तिथे तुम्हाला पूर्ण हा धागा व्यवस्थित गुंडाळायचा आणि शेवटी त्याला गाठ मारायची. आता हे मोरपंख जे आहे, हे मोरपंख आपल्या या मधी, आपल्या कपाळाच्या मधी, जो आपला नशिबाचा भाग आपण म्हणतो, इथे आपलं आपलं नशीब आहे असं आपण म्हणतो, या कपाळाच्या भागी हे मोरपंख जे आहे ते स्पर्श करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे मोरपंख आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवायचं आहे. कमीत कमी 21 दिवस हे मोरपंख जवळ ठेवा. या 21 दिवसांमध्ये जशा तुमच्या इच्छा पूर्ण होतील, समजा मी नोकरीसाठी हा उपाय करत आहे, हा उपाय केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मला नोकरीसाठी लोकेशन भेटलं, म्हणजे नोकरीसाठी मला कुठेतरी काहीतरी कळालं की इथे जॉब अवेलेबल आहेत, तर तुम्हाला पहिली गाठ सोडायची आहे. जेव्हा तिथे तुम्ही इंटरव्ह्यूला जाल तेव्हा दुसरी गाठ सोडायची आहे. जेव्हा तुम्ही तिथून रिटर्न घरी याल, तुम्हाला सिलेक्शनचा फोन येईल, तेव्हा तिसरी गाठ सोडायची आहे. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला प्रिपरेशनसाठी बोलवतील तेव्हा चौथी गाठ सोडायची आहे. जेव्हा जॉईनिंग लेटर येईल तेव्हा पाचवी गाठ सोडायची आहे. जेव्हा तुम्हाला तिथे बोलवतील अपॉइंटमेंटशिपसाठी असेल किंवा ट्रेनिंगसाठी असेल, जेव्हा तुम्हाला तिथे बोलवतील तेव्हा त्याची सहावी गाठ सोडायची आहे. आणि जेव्हा तुम्हाला फायनली त्या ठिकाणी तुम्हाला जॉबसाठी रुजू करतील तेव्हा सातवी गाठ सोडायची आहे. बघा, जशी तुम्हाला एक एक स्टेप पुढे जाता येईल, जसं तुमच्या इच्छेतील एक एक गोष्ट पुढे जाईल तशी एक एक गाठ तुम्हाला सोडायची आहे. तोपर्यंत हे मोरपंख तुमच्यासोबत ठेवायचं आहे. शेवटी जेव्हा तुमची मनोकामना पूर्ण होईल तेव्हा हे मोरपंख जे आहे ते वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. जिथे छान वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये हे विसर्जित करायचं आहे. नाही तर हे मोरपंख तुम्ही तुमच्या देवघरात ठेवलं तरीही चालेल. बघा, दोनही टेक्निक खूप सोप्या आहेत, दोनही टेक्निक खूप पॉवरफुल आहेत. इच्छा पूर्ण करण्यासाठी, आयुष्यात हवं ते प्राप्त करण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.